नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. तांदळाचे पापड करताना कढई देखील कमी पडेल इतका हा 4 ते 5 पट फुललेला तांदळाचा पिठाचा आज आपण पापड बघणार आहोत. पापड बघा किती फुललेला आहे, अगदी खुसखुशीत ओठाने खाता येईल इतका हा छान पापड तयार होतो बघा. पापडाची खिशी घेण्याची पद्धत अगदी वेगळी आहे बघा. या पद्धतीने जर तुम्ही पापड बनवले तर अगदी वर्ष ते 2 वर्ष टिकणारे हे पापड छान असे तयार होतात. आपल्याला 3 ते 4 दिवस तांदूळ भिजवण्याची अजिबात गरज नाही, फक्त रात्रभर तांदूळ भिजवून आणि एक सिक्रेट पदार्थ वापरून पूर्ण कढईत आपला पापड मावणार नाही इतका हा जबरदस्त फुलणार. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी रेशनचे 2 किलो तांदूळ घेतले होते. तांदूळ मी स्वच्छ सुरुवातीला निवडून घेतले आणि आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ हे तांदूळ असे हाताने चोळून धुवून घ्यायचे आहे. इथे मी रेशनचा तांदूळ वापरला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकतात, फक्त आपल्याला इंद्रायणी तांदूळ सोडून कोणताही तांदूळ वापरायचा आहे. इंद्रायणी तांदूळ शक्यतो वापरू नका, कारण तो चिकट असतो बघा. चिकट असल्यामुळे मे बी आपला पापड असा पाहिजे त्याचा फुलणार नाही. आणि एक महत्त्वाचं म्हणजे या तांदळाचे पापड बनवताना आपल्याला नवीन तांदूळ अजिबात वापरायचा नाही, जुनाच तांदूळ वापरायचा आहे. तर इथे बघा, मी तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि एका डब्यामध्ये फक्त रात्रभरासाठी हा तांदूळ मी भिजत ठेवणार आहे. तर डबा असा मोठा बघून घ्यायचा आहे आपल्याला, त्यामध्ये पाणी मावलं पाहिजे. त्यानंतर धुतलेला स्वच्छ तांदूळ आपल्याला या डब्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तांदूळ हा रेशनचा असल्यामुळे आपल्याला फक्त 4 वेळेस हा असा पूर्ण याच्यामधल्या पांढरं पाणी जाईपर्यंत धुवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालून आपल्याला हा रात्रभरासाठी झाकण ठेवून हा डबा असाच ठेवून द्यायचा आहे. ही कृती आपल्याला रात्रीच करून ठेवायची आहे बघा, म्हणजे जेव्हा सकाळी आपण उठतो तेव्हा हा तांदूळ आपल्याला लगेच काढून घ्यायचा आहे. तर इथे बघा, सकाळी हा तांदूळ मस्त असा भिजला गेला आहे बघा. हाताने दाबून बघितला तर हा चुरतोय, म्हणजे हा भिजला गेला आहे. तर परत आपल्याला जे आपण तांदळामध्ये पाणी टाकलं होतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे बघा, आणि नवीन पाणी टाकून आपल्याला परत एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तांदळाचा आपल्याला वास येणार नाही. तर इथे बघा, मी एक अशी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीखाली काहीतरी आपल्याला भांडं ठेवायचं आहे, जेणेकरून हे पाणी त्या भांड्यात गळेल. त्यावर हा स्वच्छ धुतलेला तांदूळ असा निथळायला ठेवायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर बघा, आपल्याला सर्व तांदूळ असाच या चाळणीवरती निथळायला ठेवायचा आहे आणि 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला पूर्ण पाणी निथळेपर्यंत हा तांदूळ असाच ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला जिथे छान अशी हवा येते तिथे आपण हे तांदूळ सुकवू शकतो. तुम्ही खिडकीतसुद्धा सुकवू शकतात. इथे मी फॅनखाली सुकवून घेत आहे. तर बघा, आपल्याला खाली एक कॉटनचा असा कपडा अंथरायचा आहे आणि त्यावर असे पूर्ण तांदूळ आपल्याला पसरून घालायचे आहे. आणि एक टीप लक्षात ठेवायची आहे बघा, आपल्याला हे पूर्ण सावलीतच वाळवायचे आहे तांदूळ. तांदळाचे खिशीचे पापड अगदी खुसखुशीत आणि पांढरे शुभ्र होण्यासाठी बघा इथे आपण हा एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, तो म्हणजे साबुदाणा. इथे मी 2 किलोचे तांदळाचे खिशीचे पापड बनवत आहे. तर 2 किलोसाठी बरोबर मी 200 ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही जर 1 किलोचे बनवत असाल हे पापड तर तुम्ही 100 ग्रॅम साबुदाणा वापरू शकतात. गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवून आपल्याला हा साबुदाणा पूर्ण फुटेपर्यंत मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. भिजवलेले तांदूळसुद्धा बघा मी 5 ते 6 तासासाठी सावलीतच पूर्णपणे असे सुकवून घेतलेले आहे. त्यानंतर बघा भाजलेला साबुदाणा आपण थंड होण्यासाठी ठेवलेला होता, तर तो पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे, तेव्हाच या तांदळामध्ये मिक्स करायचा आहे. भिजवलेला तांदूळ आणि साबुदाणा आपल्याला चक्कीवरून बारीक असं याचं पीठ तयार करून आणायचं आहे. तर इथे बघा हे अगदी बारीक पीठ मी असं गिरणीमधून तयार करून आणलेलं आहे. तांदळाचं तयार पीठ मैद्याची चाळण असते ती नाही आपण चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधील जे कण राहिले असतील ते सहज वेगळे होतील बघा. तर हे तांदळाचं पीठ बघा संपूर्ण चाळून झाल्यानंतर आपल्याला हे एका कोणत्याही घरातील भांड्याने मोजून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी ही एक माझ्याजवळ मोठी वाटी आहे, तर ह्या भांड्याने मी हे पीठ मोजून घेणार आहे. इथे मी 2 किलो तांदूळ वापरला होता, तर बरोबर हे 2 किलो तयार पीठ आहे. तर यामधील तुम्ही अर्ध पीठ ठेवूसुद्धा शकता आणि अर्ध्या पिठाचेच तुम्ही एकटे जर असाल तर पापड बनवू शकता. तर इथे बघा मी 2 किलोचे सर्व पापड एक सोबतच बनवणार आहे. तर हे पीठ ह्या वाटीने मोजून घेतलं तर बरोबर 2 वाटे हे पीठ आहे. तर आपण 2 वाट्यासाठी आपल्याला 4 वाट्या पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं तुमचं पीठ असेल त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ही अगदी परफेक्ट पाण्याचं प्रमाण आहे बघा. गॅसवरती आपल्याला एक पातेलं ठेवून घ्यायचं आहे. पातेलं शक्यतो आपल्याला जाड बुडाचं वापरायचं आहे, जेणेकरून आपली जी खिची तयार होते ती खाली लागणार नाही. आणि बरोबर आपण ज्या भांड्याने पीठ मोजून घेतलं त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर इथे बघा 2 वाट्या पिठासाठी मी इथे 4 वाट्या पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्याला आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला अजिबात वाट बघायची नाही. पाणी गरम होते तोपर्यंत आपण खिशीसाठी लागणारं हे साहित्य बघू. तर इथे बघा मी रामबंधूचा नागली पापड जो मसाला मिळतो तो वापरणार आहे. तुम्ही याऐवजी पापडखार सुद्धा वापरू शकतात. तर यामध्ये सर्व साहित्य असतं, आपल्याला वरून साहित्य घालायची अजिबात गरज बसत नाही. तर 1 किलोसाठी एक पुडी हे योग्य प्रमाण आहे. तर इथे 2 किलो पिठासाठी मी 2 पुड्या वापरलेल्या आहे. बघा, रामबंधूच्या पापड मसाल्यामध्ये ओवा, तीळ, जिरे आणि मिठाचे सुद्धा प्रमाण असते. आपल्याला अजिबात मीठ वरून घालायची गरज भासत नाही. तर तरीसुद्धा इथे मी अगदी छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा तीळ घेतलेले आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे बघा, आणि अगदी छोटा चमचा जिरे घेतलेला आहे. हे परत मी वरून आणखी या खिशीमध्ये टाकणार आहे. तर पाणी बघा अगदी हलकंसं असं गरम झालेलं आहे, तेव्हाच आपल्याला हे सर्व साहित्य आता आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. 2 किलो तांदळामध्ये 200 ग्राम आपण साबुदाणा घातलेला आहे, त्यामुळे मी वरून हे थोडंसं साहित्य घालत आहे. तुम्हाला जर घालायचं नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. गरम झालेल्या पाण्यामधून बघा 1 ग्लास आपल्याला पाणी काढून ठेवायचं आहे. ते जेव्हा आपल्याला लागेल तेव्हाच घालायचं आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही 2 ग्लाससुद्धा पाणी काढून घेऊ शकतात. त्यानंतर बघा घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्ही एक बघू शकतात पाण्याला अजिबात इथे उकळी आलेली नाही. पाण्यामध्ये घातलेलं साहित्य आपल्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ही प्रोसेस आपल्याला पाण्याला अजिबात उकळी येऊ न देताच करायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात पाण्याला अजिबात उकळी आलेली नाही. आणि आपण सर्व साहित्य आता यामध्ये मिक्स करून घेतलं आणि तयार पीठ आपल्याला या पाण्यामध्ये आता असं सोडून घ्यायचं आहे. बघा, कुठे आपल्याला अजिबात हे पीठ हलवायचं नाही आणि हाताने सर्व बाजूने आपल्याला एकसारखं असं हे पसरवून घ्यायचं आहे. हे पीठ पसरवताना आपल्याला अगदी हलक्या हाताने असं पसरवायचं आहे, अगदी दाब देऊन पसरवायचं नाही, नाहीतर आपल्याला हाताला चटका देखील लागू शकतो. तर हे बघा इथे सर्व आता हे पीठ असं पसरवून झाल्यानंतर पातेल्यावरती मावेल असं झाकण आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपल्याला या पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण 5 ते 6 मिनिटांनंतर या पाण्याला अशी छान हलकीशी उकळी आलेली आहे आणि पीठ सर्व बाजूने बघा असं हलकंसं पाण्यामध्ये बुडलं गेलं आहे. ज्यावेळेस आपण पातेल्यावरती झाकण ठेवतो त्यावेळेस बघा गॅसची फ्लेम ही अगदी फुल ठेवू नका, नाहीतर हे उतूसुद्धा वरती जाऊ शकतं. त्यानंतर बघा आपल्याला असा छोटासा गोट्या घेऊन आपल्याला हे सर्व पीठ असं या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तुमच्याकडे खिशी घेण्यासाठी हा छोटासा गोट्या जर नसेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा ही खिशी अशी हलवू शकता. तर बघा आपल्याला छान असं ही खिशी पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे आणि मला थोडंसं पाणी कमी वाटत आहे. तर बघा मी जे गरम पाणी ग्लासमध्ये काढून ठेवलं होतं ते अगदी कपभर घालून परत मी हे खिशी हलवून घेते. बघा साईडने आपल्याला पातेलं गरम लागतं तर आपण एखाद्या कापडाने पकडायचं आहे आणि पूर्ण होत होईल तेवढं पीठ आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने जर तुम्ही अशी खिशी घेतली तर तुमच्या खिशीमध्ये अजिबात गाठी तयार होणार नाही. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी छान अशी लुसलुशीत ही खिशी मस्त अशी तयार झालेली आहे. अजिबात कुठेही गाठ तयार होत नाही. जरूर या पद्धतीने तुम्ही एकदा खिशी घेऊन बघा. असं केल्यामुळे अजिबात गाठी तयार होत नाही आणि गाठी फोडण्यासाठी आपल्याला अजिबात मेहनत घ्यावी लागत नाही. तर इथे बघा मी ग्लासभर पाण्यापैकी अर्धा ग्लासचा इथे पूर्ण खिशीसाठी पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला थोडंसं पाणी इकडे तिकडे म्हणजे कमी जास्त लागू शकतं. तर इथे बघा आपल्याला जे खिशीचं पीठ आपण जे तयार करून घेतलं त्याला हाताने पूर्ण असं दाबून ठेवायचं आहे एकसारखं असं पूर्ण पातेल्यामध्ये. आणि त्यावरती बघा एक असा कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, तो ओला करून घ्यायचा आहे, गरम पाण्याने करायचा आहे आणि पूर्ण खिशीवरती असा पसरून ठेवायचा आहे. खिशी कुठेही आपल्याला उघडी ठेवायची नाही. आणि त्यावरती बघा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपल्याला पूर्ण हे 25 मिनिटासाठी हे पीठ छान असं पूर्ण वाफवून घ्यायचं आहे. तेव्हाच आपले पापड असे मस्त खुसखुशीत देखील बनतात आणि जेव्हा आपण पापड वाळायला घालतो तेव्हा अगदी तडेसुद्धा पापडाला जाणार नाही. तर इथे बघा पूर्ण आता 22 ते 23 मिनिट झालेले आहे. तर आपण थोडंसं चेक करून बघूया. खिशीला बघा अगदी वरून असा हात लावून बघायचा आहे, हाताला कुठेही पीठ चिटकत नाही, म्हणजे आपलं ही खिशी अगदी परफेक्ट झालेली आहे. तर परत आपण पातेल्यावरती 3 ते 4 मिनिटासाठी असं झाकण ठेवून आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर बघा मी हे प्लॅस्टिकचे असे पेपर घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे बघा. आणि कोरड्या कापडाने आपल्याला हे असे पुसून घ्यायचे आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आणि एक पिशवीसुद्धा घ्यायची आहे बघा अशी प्लॅस्टिकची, तीसुद्धा आपल्याला धुवून स्वच्छ आणि कोरडी करून घ्यायची आहे. आणि पिशवीला आतमधून थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे बघा, अगदी थोडंच लावायचं आहे. ह्या पापडाला आपण जास्त तेलसुद्धा लावणार नाही आहे, कारण आपल्याला हे पापड अगदी वर्ष ते 1.5 वर्ष टिकवायचे असतात. आणि तेल जर हे पापडांना जास्त झालं तर यांचा असा खवट वास येतो लवकरच, त्यामुळे आपल्याला तेल अगदी कमीत कमी वापरायचं आहे. तयार खिशीच्या पिठामधून आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि असा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घेऊन तो पूर्ण शक्य होईल तितका असा मळून घ्यायचा आहे. बाकीचे सर्व खिशीचं पीठ आपल्याला गॅसवरतीच ठेवायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि लागेल तसं ते आपण पीठ थोडं थोडं काढून आणायचं आहे, कारण ते अजिबात आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही. थंड जर झालं तर आपल्या या पापड्या अजिबात छान होत नाही.
खिशीचं हे पीठ मळत असताना जर चटका बसत असेल तर एक कापड घेऊन आणि पिशवीवर ठेवून हे पीठ आपण मळून घेऊ शकतो.
अगदी मळल्यानंतर तुम्ही बघू शकतात मस्त असं अगदी लोण्यासारखं लुसलुशीत दिसतंय बघा. आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला याची लाटी बनवून घ्यायची आहे. तर हातावर आपल्याला जितकी छोटी मोठी साईजची हवी आहे त्यानुसार आपल्याला ही लाटी अशी बनवून घ्यायची आहे. आणि तुम्ही खिशीचं हे मऊसूत असं पीठ बघू शकतात, किती छान असं मऊसूत पेड्यासारखं दिसतंय बघा.
तर इथे बघा मी सर्व लाट्या अशा बनवून घेतलेल्या आहे आणि आपल्याला एका भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे आणि या झाकून ठेवायचे आहे. ह्या उघड्या ठेवल्या तर आपले पापड देखील चिरू शकतात.
खिशीचा पापड कसा बनवायचा तर इथे मी तुम्हाला दोन पद्धती सांगणार आहे. तर पहिली पद्धत बघा, तर इथे बघा मी प्लॅस्टिक पेपर असे गोल साईजमध्ये कट करून घेतलेले आहे आणि ते आपल्याला घ्यायचे आहे. एक खाली पेपर ठेवायचा आहे, त्यांना थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि एक लाटीमध्ये ठेवून वरून एक प्लास्टिक पेपर ठेवून घ्यायचा आहे आणि डब्याने असं प्रेस करायचं आहे. बघा जेवढं शक्य होईल तितकं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर बोटाने आपल्याला असं फिरवत फिरवत हा पापड छान असा गोल गरगरीत तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. बघा या पद्धतीने मस्त असा पातळसर पापड तयार झालेला आहे. त्यानंतर बघा दुसरी पद्धत, तर बघा इथे हे पापड मशीन आहे, तर याच्यावर सुद्धा आपल्याला एक असा प्लास्टिक पेपर ठेवून घ्यायचा आहे, त्यावरती लाटी ठेवायची आहे मध्ये आणि वरून एक प्लास्टिक पेपर ठेवून आपल्याला हे मशीन असं प्रेस करायचं आहे. बघा प्रेस करताना असं एकसारखं प्रेस करा, म्हणजे एकसारखा गोल गरगरीत या पद्धतीने पापड तयार होईल. पापड सुकवण्यासाठी बघा आपण प्लास्टिक पेपरसुद्धा वापरू शकतो. तर इथे बघा मी आज हे पापड साडीवर सुकवणार आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही हे पापड डायरेक्ट उन्हातसुद्धा सुकण्यासाठी टाकू शकतात. तर इथे बघा मी आज हे पापड फॅनखाली सुकवून घेणार आहे, कारण माझ्याकडे उन्हाची सोय नाही आहे. तर बघा आपल्याला पापड असा पालथा साडीवर ठेवायचा आहे आणि एका बाजूने प्रेस करून आपल्याला वरचा प्लास्टिकचा कागद अलगद असा काढून घ्यायचा आहे.
पापड साडीवर टाकताना बघा कुठेही चिकटत नाहीये, म्हणजे आपली खिशी ही अगदी परफेक्ट झालेली आहे. आणि बघा अगदी मस्त असा पातळसर हा पापड तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व या प्रेस मशीननाच आपण हे पापड बनवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही असं जी पहिली पद्धत दाखवली त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे सगळे पापड असे बनवून घेऊ शकतात. तर इथे बघा मी या प्रेस मशीनने सर्व पापड असे बनवून घेतलेले आहे एकसारखे आणि हे फॅनखाली सुकत घातलेले आहे.
तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही डायरेक्ट उन्हात जरी हे पापड सुकवण्यासाठी टाकले तरीसुद्धा चालेल. तर इथे बघा मला सुकण्यासाठी पूर्ण एक दिवस आणि एक रात्र लागलेली आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी मी हे पापड सकाळी थोडंसं गॅलरीमध्ये ऊन आलं तेव्हा परत सुकायला ठेवले होते आणि आता तुम्ही बघू शकतात अगदी बऱ्यापैकी हे पापड असे छान असे वाळलेले आहे आणि पापडांना बघा कुठेही अशा चिरा वगैरे गेलेल्या नाही आहे. अगदी मस्त असे हे पापड एकसारखे तयार झालेले आहे.
आणि या खिशीच्या पापडांना रंग देखील छान असा आलेला आहे.
तर अशा पद्धतीने अशी खिशी घेऊन तुम्ही सुद्धा असे पापड एकदा नक्की करून बघा. अगदी तुम्ही नवीन जरी बनवत असाल तर अगदी तुम्हाला सहज जमेल बघा. तर 2 दिवसांनी पूर्ण हे पापड बघा छान असे वाळलेले आहे. तुम्ही बघू शकतात पापड पूर्णपणे असा वाळलेला आहे.
पापडाला बघा कुठेही मध्ये चिरा अशा गेलेल्या नाही आहे. अगदी मस्त असा परफेक्ट पापड तयार झालेला आहे. तर आता तळून सुद्धा तुम्हाला दाखवते. तर गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये बघा तेल असं आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पापड असा घातला की बघा अगदी सेकंदातच हा पापड छान असा फुलून वरती येतोय. मस्त असे हे आपले खिशीचे पापड तयार झालेले आहे. बघूनच खावेसे वाटणारे.
पापडातलं छान तेल असं आपल्याला निथळून काढायचं आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला पापड काढून घ्यायचा आहे. तर तुम्हाला एक दुसरा पापडसुद्धा मी तळून दाखवते बघा. तेलात टाकल्या टाकल्या काही सेकंदातच पापड असे मस्त फुलून वर येत आहे. पूर्ण कढईसुद्धा मावत नाही असे आपले पापड हे तयार होतात बघा. आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात बघा हे पापड.
तांदूळ हा अगदी आपण फक्त रात्रभर भिजवलेला आहे. 3 ते 4 दिवस आपण तांदूळ अजिबात भिजवला नाही तरीसुद्धा देखील बघा पापड किती छान असा मोठा फुलून तयार होत आहे. अगदी तळताना कढईसुद्धा कमी पडते बघा.
खिशीचे तयार पापडाची साईज बघा आणि तळल्यानंतर ह्या पापडाची साईज बघा, अगदी तिप्पट चौपट हा पापड फुललेला आहे बघा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हे पापड तळताना फुलून अगदी कढईभर होतात, पण खुसखुशीत देखील तितकेच होतात बघा. तुम्हाला एक पापड मी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान असा मस्त हा पापड खुसखुशीत तयार झालेला आहे आणि तेलकट देखील अजिबात झालेला नाहीये.
तर रेशनच्या तांदळाचे या खिचे पापडाची सविस्तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा
आणि चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.